नमस्कार, मी शर्वरी पाटणकर. वाचनव्रतात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी जे पुस्तक निवडलंय त्याचं नाव आहे पिवळा पिवळा पाचोळा, ज्याचे लेखक आहेत अनिल साबळे आणि याचं प्रकाशन केलंय पपायरस प्रकाशन यांनी. त्यांच्या परवानगीनेच मी यातला एक लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हे पुस्तक निवडण्याचं कारण असं की या पुस्तकामध्ये जे वातावरण आहे, जो परिसर आहे, ते आपल्याला, आपल्यासारख्या शहरी लोकांना एका वेगळ्याच विश्वात, वेगळ्याच जगात घेऊन जातं. एका किशोरवयीन मुलाने लिहिलेल्या या कथा आहेत, म्हणजे लेखकाने एका किशोरवयीन मुलाच्या दृष्टिकोनातनं लिहिलेल्या या कथा आहेत. आणि म्हणजे बघा ना, ह्या गावातल्या मुलांचे वेळ घालवण्याचे उद्योग म्हणजे सरडे पकडणं, घोरपडी पकडणं किंवा मोहोळातनं मध काढणं. त्यासाठी वेगवेगळ्या क्लृप्त्या करून माशांना कसं, माशांनी हल्ला केला तर त्यातनं आपण कसं वाचवता येईल किंवा त्या हल्ल्यामुळे जर काही आपल्याला अपाय झाला तर त्यावर काय उपाय करता येतील वगैरे, अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे जे आपल्या ओळखीचं नाही आणि म्हणूनच ते वाचायला खूप मजा येते. अर्थातच मी यातली जी कथा तुम्हाला वाचून दाखवणार आहे घोरपड नावाची, ती वाचताना तुम्हाला कदाचित, कारण हे आपल्या नेहमीच्या सवयीचं नसल्यामुळे तुम्हाला कदाचित ऐ गो बापरे काय हे असं वाटू शकेल, त्याची तयारी ठेवा. पण म्हणूनच हे लिखाण खूप वेगळं आहे, वेगळ्या जगात नेणार आहे आणि आपल्याला एका वेगळ्या जगाची ओळख करून देणार आहे. तर वाचते अनिल साबळे लिखित पपायरस प्रकाशन प्रकाशित पिवळा पिवळा पाचोळामधील कथा घोरपड. तर घोरपड. मी आणि काका मावशीच्या घरून निघालो तेव्हा मावशी मला सांगू लागली, तारेत पाय घालू नको, चालत्या सायकलवर उभा राहू नको, मागे कॅरेजला घट्ट धरून बस. मावशीकडे पाहत मी बोरीखाली बांधलेल्या वासरासारखा मान हलवत राहिलो. ते दिवस लवकर अंधारणारे होते. मी काकाच्या सायकलवर मागं बसलो. मावशीच्या घरासमोरून धुळीचे अनेक रस्ते अजगरासारखे वाकडे तिकडे पसरले होते. धुळीच्या मातीत काकाच्या सायकलची दोन्ही चाकं फुल्या फुल्यांची जाळीदार नक्षी उमटवत चालली होती. ओबडधोबड खडीच्या रस्त्यावरून काकांची सायकल आमच्या घराकडे निघाली होती. लाल पिवळ्या लुगड्यातली मावशी आमच्या सायकलकडेच पाहत अंगणात उभी होती. पांढऱ्या पत्र्याचं मावशीचं घर एखाद्या पाखरासारखं आपले दोन्ही पंख पसरून बसल्यासारखं वाटत होतं. चालू सायकलवर एका हाताने बिडीच्या बंडलमधून नेमकी एक बिडी आपल्या पिवळसर दाताने उपसून काका नेमकी आपल्या ओठात धरायचे. कोपरीच्या खिशातून आगपेटी काढून दोन्ही हातांच्या ओंजळीत पेटत्या काडीने बिडी शिलगावून धुरांचे ढग सोडत काका मोठ्या मजेत सायकल चालवत होते.
मी काकांच्या बगले आडून सायकलच्या पुढचा खड्डा आधीच पाहून घ्यायचो आणि त्या खड्ड्यातून सायकल जाण्याआधी सायकलचं कॅरेज आवळून धरायचो. अगदी रस्त्यांच्या मधोमध मधोमधच खोदून नेलेल्या पाण्याच्या दंडातून काकांची सायकल दणकन हातभर उडायची आणि पुन्हा खाली आदळायची. वाटेवरची एक वस्ती ओलांडून आमची सायकल पुढं आली तेव्हा काळ्या काठेवाडी शेळ्यांचा मोठा कळप आम्हाला आडवा आला. शेळ्यांच्या कळपातून आमची सायकल हळूहळू चालली होती. मी त्या शेळ्यांच्या केसाळ पाठीवरून हात फिरवत होतो. जोगलेल्या काठेवाडी शेळ्यांची लांब सडक जाड सडं खडीच्या वाटेला टेकायला पाहत होती. राखणीच्या भल्या मोठ्या कुत्र्याने माझी अर्ध्या चड्डीतली उघडी मांडी आपल्या ओलसर नाकाने हुंगली. त्या कुत्र्याचं भलं मोठं तोंड पाहून माझ्या काळजात धडकीच भरली. त्याच्या गळ्यातला लोखंडी पट्टा मला फारच जवळून दिसला. त्या पट्ट्यात बोटभर लांबीचे टोकदार खिळे सरळ उभे होते. लांडग्यासोबत ह्या कुत्र्यांची झटापट झाली असती तर लांडगा कुत्र्यांच्या गळ्याला चावू देखील शकला नसता. सायाळ्यांच्या काट्यासारखे ते लोखंडी खिळे लांडग्यांच्या तोंडात खुपसले असते. आरखडीच्या कारावर आमची सायकल आली तेव्हा वेगाने कंबर हलवत रस्त्यांवरून पलीकडे जाणारी मोठी घोरपड आम्हाला दिसली. तिला पाहून काकाने लगेच सायकल थांबवली. सायकल रस्त्यावर तशीच टाकून मी आणि काका घोरपडीला दगड मारत तिच्या मागं पळत सुटलो. काळी लठ्ठ घोरपड गवतातून सर सर पळत होती. पिवळ्या गवतानं भरलेल्या मोठ्या बांधात घोरपड लपून बसली. मी दोन्ही हातात दोन दगड घेऊन घोरपड शोधत होतो. बांधाला माझ्या डोक्याएवढी मोठी रुईची झुडपं होती. घोरपडी मागं पळून दमलेला काका धापा टाकत अखेर दोन पायांवर बसला. कोपरीच्या खिशातून काकाने पुन्हा लांबलचक बिडी उपसली आणि आपल्या दमलेल्या ओठात धरली. खूपच दमल्यामुळे काकाच्या तोंडातली पेटती बिडी थरथरत होती. मी बांधावरलं गवत पायाने उचकत घोरपड शोधू लागलो. काका आपल्या तोंडातून बिडीच्या धुरांचे भपकारे सोडत होता. एवढ्या मोठ्या गवताच्या बांधावर घोरपड कशी काय शोधायची म्हणून काकाने एक युक्ती केली. एक पेटती काडी पिवळ्या बांधावर टाकून दिली. बांधावरलं सगळं गवत तड तड वाजत भरभर जळू लागलं. सगळा पिवळा बांध काही क्षणातच काळसर पडून धुमसू लागला. गवताच्या बांधात लपून बसलेले सरडे नाकतोडे तडफडत मरून पडले. एका अर्ध्या बिळात आपली मान घालून निमूट बसलेली घोरपड आपली शेपटी फडफड करत पळू लागली.
तोंडात अर्धवट पेटलेली बिडी धरून काका उठला आणि घोरपडीच्या मागं पळू लागला. पळता पळता आम्ही घोरपडीला दगड मारू लागलो. एका मोठ्या रुईच्या झुडपात घोरपड घुसली. सगळं रुईचं झुडूप आगीनं होरपळून गेलं होतं. रुईची हिरवी पानं सुद्धा आगीची आही लागून काळपट झाली होती. आपलं अर्ध अंग रुईच्या झुडपात घालून घोरपड शांत पडली होती. मध्येच तिची भाजलेली शेपटी थरथर करायची. आता जवळ जाऊन घोरपडीच्या डोक्यात दगड घालायचा आणि मेलेली घोरपड घरी न्यायची असा विचार आमच्या डोक्यात होता. पण दगड घेऊन जवळ गेल्यावर घोरपड आपल्याला शेपटीच्या तडाख्यानं जखमी करेल अशी भीती काकाला वाटू लागली. एका भिल्लाने काकाची बाजरी सोंगता सोंगता काकाला सांगितलं होतं की घोरपडीनं पायाला शेपटीचा तडाखा मारला म्हणजे माणूस पांगळा होतंय. त्यात घोरपडीचं डोकं नेमकं कुठं आहे हे जळालेल्या रुईच्या झुडपामुळे दिसत नव्हतं. मी जवळ जाऊन पाहिलं तर घोरपडीची काहीच हालचाल होत नव्हती. मी हातात काडी घेऊन तिची शेपटी वर उचलून पाहिली तरी घोरपड काहीच हालचाल करत नव्हती. मी मागं सरकत असतानाच माझ्या पायात बाभळीच्या फासांचा मोठा काटा मोडला. घोरपडीच्या मुंडक्यावर पाय देऊन तिला खोडवा घालण्याचं काम भिलहाटीतल्या सगळ्याच जणांना येत होतं. घोरपड धरली म्हणजे तिच्या मुंडक्यावर पाय देऊन तिची शेपटी तिच्याच मुंडक्याला गुंडाळून पुढच्या पायाच्या नख्यांमध्ये अडकून टाकायची. अशी खोडवा घातलेली घोरपड कणभर सुद्धा आपल्या जागेवरून हलू शकत नाही. रुईच्या आजूबाजूला खूप खोल बिळं होती. त्या बिळांमध्ये एकदा घोरपड घुसली म्हणजे तिला बीळ खोदून बाहेर काढणं खूपच अवघड झालं असतं. काकाने आजूबाजूचं गवत गोळा करून घोरपडीच्या अंगावर टाकलं आणि त्या गवताला भरकन काडी लावली. गवत जळून संपल्यावर मी गवताची राख काडीनं बाजूला केली आणि रुईच्या झुडपात पाहिलं तर घोरपड तशीच निमूट पडलेली होती. भाजलेल्या घोरपडीचा करपट वास सुटला होता. ती आपल्या पायाला शेपटी मारेल आणि आपण पांगळे होऊ या भीतीनं काका घोरपडीची शेपटीच धरत नव्हता. मी अखेर पुढं होऊन तिची शेपटी धरली आणि तिला बाहेर ओढू लागलो. घोरपडीनं रुईच्या मुळात आपल्या पुढच्या पायाच्या नख्या घट्ट अडकून धरल्या होत्या. मी सगळी ताकद लावून घोरपडीची शेपटी ओढली तेव्हा माझ्या हातात घोरपडीच्या शेपटीची जळालेली कातडीच निघून आली. मला एकट्याला ही घोरपड रुईच्या झुडपातून बाहेर ओढता येणार नाही याचा अंदाज काकाला आला. मग त्यानं पुढं होऊन घोरपडीची शेपटी धरून ओढली. जळालेली घोरपड आपले पाय थरथर करत पडून राहिली.
घोरपड बांधापासून दूर आणून काकाने बाजूला टाकली. काका पुन्हा घोरपडीला हात लावायला घाबरत होता. मी हिंमत करून घोरपडीची शेपटी धरून तिला हातात उचलून घेतलं. काका रस्त्यावर उताणी पडलेली आपली सायकल उचलत होता. याआधी झाडांवरचे सरडे मी झाडांची फांदी हलवून खाली पाडायचो आणि खाली पडलेले सरडे सरसर पळू लागल्यावर त्यांच्या तोंडावर काठी टेकवून त्यांना जिवंत धरायचो. त्यामुळे मला घोरपडीची भीती वाटत नव्हती. तरी पण आपल्या हाताचं बोट घोरपडीच्या तोंडाजवळ जाऊ नये म्हणून मी घोरपड जरा दूरच धरली होती. कारण एका भिल्लाच्या मुलाचं घोरपडीनं अर्ध तोडलेलं बोट मी मागच भिलहाटीत पाहिलं होतं. काकानं आपलं वर बांधलेलं धोतर सारखं केलं आणि टांग मारून सायकलवर बसला. चालू सायकलच्या मागं पळून सायकलचं कॅरेज दोन्ही हातांनी धरून सायकलवर उडी मारून बसण्यात मी पटाईत होतो, पण घोरपड हातात असल्यामुळं मला चालत्या सायकलवर उडी मारून बसता आलं नसतं. अंधार पडू लागला होता म्हणून मी सायकलच्या पुढच्या नळीवर बसावं असा काकाने आग्रह केला. तेव्हा मी काकाला म्हणालो, घोरपड तोंडातून जीभ बाहेर काढतीये, घोरपड माझ्या मांडीला चावली तर? काकांनी सायकल एका बाजूला झुकवल्यावर मी सायकलच्या कॅरेजवर एका हातात घोरपड धरून बसलो. काकाची सायकल आमच्या गावाकडे सुसाट निघाली. माझ्या हातात लोंबलेली घोरपड आपल्या त्रिकोणी तोंडातून जीभ एकसारखी आतबाहेर काढत होती. एखाद्या खड्ड्यात आमची सायकल आदळली म्हणजे घोरपडीचं त्रिकोणी तोंड माझ्या पायाला नेमकं लागायचं. घोरपडीचं तोंड माझ्या पायाला लागलं म्हणजे मी घाबरून हातातली घोरपड माझ्या पायापासून दूर करायचो. घरी गेलं म्हणजे माझा चुलत भाऊ ही घोरपड कापेल आणि आम्ही सगळे घोरपडीचं मांस खाऊ असं स्वप्न मी रस्त्याने रंगवत होतो. मध्येच माझ्या हाताला भयंकर कळ लागायची. हाताला कळ लागली म्हणजे मी चालत्या सायकलवर एका हातातून दुसऱ्या हातात ती घोरपड घेत होतो. रस्त्याने भेटणारी माणसं मागं वळून माझ्या हातातल्या घोरपडीकडे बघत होती. लहान मुलं आमच्या सायकल मागं घोरपड घोरपड ओर ओरडत दूरपर्यंत पळत होती. माझ्या हातातली घोरपड निसटून खाली पडली तर ही सायकल मागं पळणारी मुलं ही घोरपड ठेवणार नाही त्याची मला खात्री होती. आमचं घर जवळ येत चाललं होतं. माझे दोन्ही हात घोरपड धरून दुखायला लागले होते. हातानं खूपच कळ लागली होती. हातातली घोरपड खाली टाकून द्यावी असं वाटू लागलं होतं. पण एवढी मोठी घोरपड एकट्याने धरून आणली हे मला माझ्या चुलत भावांना दाखवायचं होतं. घोरपडीची मान घट्ट दाबून तिला कॅरेजवर घेऊन बसलं तर हातांना कळ लागायची नाही असं मला वाटलं, पण घोरपडीच्या तोंडात अजून जीव होता. तिनं आपल्या पोटरीचा लचका तोडला तर, अशी भीती पुन्हा माझ्या मनात आली.
आमच्या घरी पाहुणा आला म्हणजे मी गावातल्या म्हतू चांभाराला बोलावून आणायचो आणि अंगणातली एखादी कोंबडी साबरीच्या कुपाटीनं पाठलाग करून धरायचो. कोंबडीचे दोन्ही पाय चिंधीने आवळून बांधायचो. म्हतू चांभार वहाणा कापायची धारदार रापी आपल्या खिशातून काढायचा. कोंबडी आपल्या पायाखाली दाबून तिच्या तोंडात थोडंसं पाणी ओतायचा. धारदार रापी तिच्या मुंडक्यावर ठेवून कापून काढायचा. कोंबडीच्या नरड्यातून उडालेली उष्ण रक्ताची धार लांबवर उडून संपून जायची. कोंबडीच्या धडाची फडफड संपली म्हणजे म्हतू चांभार माझ्या हातात कोंबडीचे पाय देऊन सगळी कोंबडी सोलून टाकायचा. कधी कोंबडीच्या पोटात उद्याचं पांढरं अंड निघायचं. त्या कोवळ्या अंड्यांची वरची कातडी खूपच पातळ असायची. ते अंड कोंबडीच्या तोडलेल्या मटणात फुटून मिसळून जायचं. कोंबडीच्या पोटातली सगळी घाण म्हतू चांभार नीट काढून टाकायचा. पण घोरपड कापणं म्हतू चांभाराला जमत नव्हतं. त्याचे दोन्ही म्हातारे हात कोंबडी कापताना थरथर कापत असायचे. भिलहाटीत शिकार केलेली घोरकड घोरपड कापताना मी दुरून पाहत असायचो. खोडवा घातलेल्या घोरपडीचं डोकं दगडाने ठेचायचं. घोरपड मेल्यावर तिचा खोडवा काढून नव्या ब्लेड पानानं तिचं कातड सोलून काढायचं. हे सगळं माझ्या मोठ्या चुलत भावाला जमायचं. अनेक वेळा त्याने रानातून पकडून आणले आणलेल्या घोरपडी तो आमच्या अंगणात कापत बसायचा. मी त्याला वडिलांच्या दाढीच्या सामानातून नवकोरं ब्लेड आणून देत असायचो. आमच्या घरात घोरपडीचं मटण शिजवल्यावर सगळ्या घरात वैस वास सुटायचा. आई नाक दाबून घरातली भांडी पुन्हा पुन्हा घासून काढायची. कापलेल्या घोरपडीची चरबी चुलत भाऊ तव्यावर थोडंसं तेल टाकून गरम करायचा. थोड्या वेळाने तव्यावर साचून राहिलेलं तेल माझा चुलत भाऊ एका मळक्या काचेच्या बाटलीत भरून ठेवायचा. कुणाच्या हातापायाचं हाड मोडलं म्हणजे घोरपडीचं तेल हात चोळायला कामी पडायचं. आमची सायकल गावात आली तेव्हा सगळीकडे अंधारच पसरलेला होता. गावातल्या मंदिरात मारुतीच्या मूर्तीच्या पुढं एक तेलाचा दिवा जळत होता. मंदिरात बसलेल्या माणसांचा आवाज मला सायकलपर्यंत येत होता. आजच नेमकी वीज कशी गेली? ही अंधारात अशा अंधारात ही घोरपड कशी कापायची? दिवा धरून उभं राहिलं तर वाऱ्यानं दिवा सुद्धा विझून जाईल. घोरपडीच्या काळजाजवळचं निळं पित्त फुटलं म्हणजे सगळं मटण कडू होऊन जातंय. ते निळं पित्त अंधारात कसं दिसायचं? कधी कधी घोरपडीच्या पोटात तिनं गिळलेले माळावरचे काळे तांबडे विंचू निघतात. ते विंचू काढून बाजूला टाकले पाहिजेत. अंधारात विंचवाचा डंख दाताखाली आला म्हणजे?
घोरपड दाव्याने जरी बांधली तरी अंग आखडून हळूच निसटून जाते. एकदा विहिरीचं काम करत असताना वडिलांनी पकडलेली घोरपड अंगणातल्या लिंबाला बांधली होती. घोरपडीचं मटण करायचं म्हणून आजीने पाट्यावर मसाला वाटला, टोपलं भर बाजरीच्या भाकऱ्या थापल्या. वडील घोरपड कापायला लिंबाजवळ गेले तर बांधलेली घोरपड पळून गेलेली होती. लिंबाच्या झाडाला ओल्या काथ्यांचे रिकामे फासे तसेच लोंबकाळत होते. वडिलांनी पळून गेलेल्या घोरपडीला आजूबाजूला खूप शोधलं, पण ती काही सापडली नाही. अखेर एकदाची काकांची सायकल आमच्या अंगणात आली. मी घोरपड घेऊन खाली उतरलो. अंधारात माझ्या हातातली घोरपड आईला दिसलीच नाही, नाहीतर मला आईची खूप बोलणी खावी लागली असती. घोरपड हातात घेऊन मी चुलत भावाच्या दारात गेलो तेव्हा माझी चुलत बहीण म्हणाली, तो सकाळीच गावाला गेलाय रे, आता तू तिकडंच काम बघणार आहे. माझा चुलत भाऊ घरी नाहीये हे ऐकून माझ्या पोटात गोळाच आला. आता ही धरून आणलेली घोरपड कोण कापणार हा प्रश्न माझ्या पुढे उभा राहिला. मला हातातल्या घोरपडीचं ओझं वाटायला लागलं. घोरपड हातात धरून मी तसाच उभा राहिलो. आमच्या घराजवळच्या धनगर आळीत मेंढ्या सालाने वळणारी भिल्ल समाजाची भावशा, लहान्या, कोंड्या अशी बरीच मुलं होती. ही मुलं आपल्याला घोरपड कापून देतील का? आपण विचारून बघायला काय हरकत आहे. लहान्या तर माझ्याबरोबर बाजरीमधला शेवरा आणायला रोज यायचा. मी बाजरीच्या बांधावरच मटामुगाची टहाळं खात बसायचो. लहान्या माझ्यासाठी सुद्धा शेवऱ्याचं मोठं ओझं उपटून टाक उपटून काढायचा. मी हातात घोरपड घेऊन धनगर आळीतून फिरू लागलो. काका सुद्धा बिडी पीत पीत माझ्याच मागे होते. माझी चाहूल लागल्यावर राखणीचं कुत्रं माझ्यावर भुंकत आलं. कुत्र्याच्या आवाजाने घोरपड हालचाल करत थरथर कापू लागली. राखणीचं कुत्रं कुत्रं अंग राखणीचं कुत्रं अंधारात येऊन आपल्या पोटरीचा लचका तोडील, नाहीतर आपल्या हातातली घोरपड हिसकावून पळेल म्हणून मी जरा सावधच चौकशी करायला लागलो. लहान्याच्या मालकाजवळ मी घोरपड घेऊन गेलो. दिवसभर जोगलेल्या मेंढ्या फुरफुर करत वाड्यात उभ्या होत्या. दोन्ही मांड्यांमध्ये दुधाची तवली धरून मेंढ्या पिळणारा लहान लहान्याचा मालक हातात दिवा घेऊन माझ्याजवळ आला. माझ्या हातात घोरपड पाहून लगेच मागं पळाला. सकाळी पळत्या घोडीवर टांग मारून बसताना घोडीवरून पडून जखमी झालेला लहान्या भाजलेल्या बटाट्यासारखा साळला होता. दिव्याच्या उजेडात कण्हत पडलेला लहान्या मी लांबूनच पाहिला. लहान्याचा मालक म्हणत होता, मांडी घालून भाकर त्याला खाता येईना, तो कशाची घोरपड कापून देतोय? मी मनात विचार केला, हे रानोमाळ मेंढ्या वळणारे सालगडी दिवसभर मेंढ्यांच्या वळत्या हाणून बेजार होतात. त्यात या बाभळीवर चढ, कुऱ्हाडीनं डहाळा पाड, त्या लिंबावर चढ, पुन्हा डहाळा पाड.
मेंढ्यांनी डहाळ्यांचा पाला खाल्ल्यावर कुऱ्हाडीने फांद्या तोडून पुन्हा फास घालून दे, कुठं रानात मेंढ्या बसल्या म्हणजे मेंढ्यांसाठी गावातून भाकरी आणून दे, अशा हजार कामांनी दमलेले सालगडी भाकर तुकडा खाऊन बसले होते. काही जण मालकांच्या अंगणात तंबाखू थुंकत बसले होते. कोणाची मेंढी रानात जनली, खोरीत लांडगे टोळ्या करून मेंढ मेंढरं मारतय, अशा अनेक गोष्टी मला ऐकू येत होत्या. रस्त्याच्या कडेलाच एक शेकोटी जळत होती. मी आणि काका त्या शेकोटी पुढे जाऊन उभे राहिलो. शेकोटीच्या उजेडात आपल्या टाचेतला काटा एक सालगडी काढत होता. कुणीतरी शेकोटीत पुन्हा जवळचं गबाळ टाकलं. धुरांची मोठी रेघ आभाळात गेली. काटा काढणाऱ्या सालगड्यानं फुंकर मारली तेव्हा शेकोटी पुन्हा पेटली. शेकोटीच्या उजेडात माझ्या हातातली घोरपड स्पष्ट दिसू लागली. मी आणि हातातल्या घोरपडीची सावली रस्त्यावर भूतासारखी पसरली होती. एक महाकाय प्राणी माझी मानगूट धरून बसलाय असं मला वाटू लागलं होतं. मी सगळीकडे हिंडलो, पण घोरपड कापून देणारा कुणीच भेटला नाही. ही घोरपड अशीच झाकून ठेवली तर सकाळपर्यंत ती मरून जाईल. तिला साबरीच्या कुपाटीत सोडलं तर तिला पळता सुद्धा येणार नाही. आपण ही घोरपड गावातल्या बिलहाटीत नेऊन विकू, असा तोडगा माझ्या चुलत बहिणीनं काढला. एवढी धडपड करून धरलेली घोरपड विकायची हे माझ्या मनालाच पटत नव्हतं. मला घोरपडीचं मटण खाण्याची खूपच इच्छा झाली होती. काही पर्याय उरला नसल्यामुळं आम्ही घोरपड घेऊन भिलहाटीत निघालो. रस्त्याने येता जाता आम्ही घोरपड धरलीये आणि ती घोरपड कापण्यासाठी मी गावभर हिंडतोय ही गोष्ट सगळीकडे पसरली होती. गावाजवळच्या चढ्यावर गप्पा मारत बसलेले अनेक जण आमचा आवाज ऐकून आमच्याजवळ पळतच आले. काही जण काडी ओढून माझ्या हातातली घोरपड पाहत होते. मी वैतागून चालत होतो. भिलहाटीतल्या मोठ्या कवठाखाली आम्ही तिघं थांबलो. मी तिथूनच हणंता नाईकाला आवाज दिला. याच कवठाखाली मी आणि तान्या गलोलीनं पिकलेली कवठं पाडत असायचो. पंधरा वीस घरं असलेल्या भिलहाटीत एक सुद्धा दिवा जळत नव्हता. सगळी बिलहाटी अंधारात सामसूम झाली होती. मजुरी करून थकलेला हणंता नाईक आमच्याजवळ आला. हणंता नाईकाला मी धरून आण मी धरून आणलेल्या घोरपडीबद्दल सांगितलं. तेव्हा तो घरात गेला आणि घरातून काड्यापेटी घेऊन बाहेर आला. पेटत्या काडीच्या उजेड पेटत्या काडीच्या उजेडात झडप मारून हणंता नाईकाने घोरपडीची मान गपकन पकडली. ह हणंता नाईकानं घोरपडीची मान पकडली तेव्हा मी हातातली घोरपड सोडून दिली. अखेर माझ्या हातातलं एक मोठं ओझं कमी झालं. घोरपडीची अर्धी शेपटी भाजून तुटून गेल्यामुळे हणंता नाईकाला ह्या घोरपडीला खोळवा सुद्धा घालता आला नसता. सायकलच्या मागच्या चाकात घोरपड गुंतून तिच्या पुढच्या पायाच्या नख्या सुद्धा तुटून गेल्या होत्या.
मान आणि कंबर हातात गच्च धरून हणंता नाईकाने ती घोरपड घरामध्ये नेली. त्याच्या मागोमाग आम्ही सुद्धा त्यांच्या घरात गेलो. एका गलोलीचं रबर सोडून हणंता नाईकानं ती घोरपड घट्ट बांधली. आमच्यासमोर घोरपडीचं डोकं दगडाने ठेचून तिला कापणं हणंता नाईकाला बरोबर वाटत नव्हतं, म्हणून त्याने ती घराच्या एका कोपऱ्यात ठेवून दिली. कोपरीच्या खिशात हात घालून माझ्या हातावर आठ आण्यांची तीन नाणी तीन नाणी त्यानं टाकली. एवढंच हाय माझ्याजवळ, हणंता नाईक काकुळतीच्या स्वरात मला म्हणाला. मी, काका आणि माझी चुलत बहीण अंधार तुडवत आमच्या घरी निघालो. अशा अंधारात डाल्याखालची कोंबडी धरून तिला म्हतू चांभाराकडून कापून घेणंही जमलं नसतं. एक कोंबडी धरायच्या नादात बाकीच्या कोंबड्या पळाल्या असत्या. त्यात घरात घोरपडीचं मटण केलं म्हणजे आठ दिवस घरातला वैसवास जात नसायचा. घरातली सगळी भांडी घाण वास मारायची. माठातलं पाणी सुद्धा डोळे झाकून प्यावं लागायचं. या गोष्टीचा आईला वैतागच आला असता. रस्त्यावरचा एक खडा माझ्या पायात रुतला तेव्हा माझ्या पायात मोडलेला काटा जोरात ठणकू लागला. आईनं जे काही कालवण केलं असेल ते खाऊन पायातला काटा काढायचा आणि झोप येत नाही तोपर्यंत शेकोटी पेटवून शेकत बसायचं असा विचार मी करत होतो. मी मागे पाहिलं तेव्हा काकाच्या ओठावर काजवा बसल्यासारखा बिडीचा उजेड पडला होता. बिडीचा कडू वास तर सकाळपासून माझा पाठलागच करत होता. काकाच्या खिशातली एक बिडी चोरून मला सुद्धा ओढायची होती. माझ्या दोन्ही तळहातांच्या ओंजळीत दीड रुपयांची तीन नाणी घोरपडीच्या शेपटीसारखी वळवळत होती. तर अशी ही कथा घोरपड. आपल्यासारख्या शहरी लोकांना हे ऐकणं ऐकताना थोडं वेगळं वाटतं, विचित्रही वाटतं, पण हे सगळं खरंच आहे आणि गावातली लोक हे सगळं जगणं जगतात. त्या निमित्ताने ह्या पुस्तकाच्या आणि या कथेच्या निमित्ताने आपल्याला त्याची ओळख झाली. जरूर हे पुस्तक वाचा, खूप मजा येईल तुम्हाला. पिवळा पिवळा पाचोळा, अनिल साबळे लिखित आणि पपायरस प्रकाशन प्रकाशित पुस्तक. धन्यवाद.